बुलढाणा जिल्ह्यातील 11वीच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली असून यंदा एकंदरीत 42,390 प्रवेश क्षमतेच्या तुलनेत केवळ 38,996 विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झाले आहेत. 2 दिवस विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सरावासाठी देण्यात आली होती. त्यामध्ये तांत्रिक अडचणी आल्या आहेत. शिक्षण विभागाने यंदा ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कनिष्ठ महाविद्यालयांच्या नोंदणीची पहिली प्रक्रिया पार पडली आहे. जिल्ह्यातील 344 कनिष्ठ महाविद्यालयाने शिक्षण विभागाने तयार केलेल्या पोर्टलवर नोंदणी केली आहे. या महाविद्यालयांमध्ये 42,390 जागा प्रवेशासाठी मिळणार आहेत. मात्र यंदा जिल्ह्यात 37,555 विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे जवळपास 5,000वर जागा रिक्त राहण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांचा कल यंदाही विज्ञान शाखेकडे अधिक राहणार असल्याचे चित्र आहे. परिणामी नामांकित महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची झुंबड उडणार आहे. तर आज दुपारी 3 वाजेपासून वेळापत्रक जाहीर झाले असून एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहू नये म्हणून मदत केंद्र स्थापन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून आपला प्रवेश निश्चित करावा, असे आवाहन शिक्षणाधिकारी अनिल आकाड यांनी केले आहे.
यावर्षी इयत्ता 11वीचे प्रवेश हे ऑनलाईन होणार असून बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत एकूण कला, वाणिज्य आणि विज्ञान या शाखा मिळून 42,390 एवढी 11वीची प्रवेश क्षमता आहे. तर दहावीचे विद्यार्थी हे 38,996 एवढे विद्यार्थी दहाव्या इयत्तेमध्ये उत्तीर्ण झालेले असून या सगळ्या विद्यार्थ्यांना आता ऑनलाईन मार्फतच प्रवेश घेणं बंधनकारक असणार आहे. एकाही विद्यार्थ्याचा प्रवेश ऑफलाईन होणार नाही. त्यासाठी शासनाने दिनांक 22पासून वेळापत्रक दिलं होतं, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे शासनाची प्रेस नोट आली असून 22 तारखेला 3 वाजता नवीन वेळापत्रक येणार असून त्या पद्धतीने त्या वेळापत्रकानुसार विद्यार्थ्यांना आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. एकही विद्यार्थी रजिस्ट्रेशनपासून वंचित राहू नये यासाठी विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी गट स्तरावर आणि प्रत्येक शाळेमध्ये मदत केंद्र देखील स्थापन करण्यात आलेली आहेत. विद्यार्थ्यांना त्या माध्यमातून ऑनलाईन कसं करायचं यावर तर मदत मिळेल. सर्व विद्यार्थ्यांना मी असं आवाहन करतो की त्यांनी आपलं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं आणि आपले प्रवेश निश्चित करावेत.
काल ऑनलाईन ॲडमिशन फॉर्म भरताना काही विद्यार्थ्यांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागला. ती तारीख आता पुढे ढकलली, कधी जाहीर होणार आहे?
नाही, ॲक्च्युअल 2 दिवस हे डेमोसाठी साईट चालू होती. कालपासून ॲक्च्युअल चालू होणार होती, परंतु त्यात टेक्निकल ज्या त्रुटी आल्यात त्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी काल ती मेंटेनन्समध्ये होती आणि त्यामुळे आज नवीन वेळापत्रक जाहीर केलं जाणार आहे. त्यानुसार त्याची प्रोसेस होणार आहे.
India News TV 24 bureau report, Buldhana.